Beed citizen live update.
Beed शहरातील हाई हॉस्पिटल येथे आज उपचारासाठी दाखल झालेल्या 22 वर्षीय महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात मृतदेहासह गर्दी केली होती. संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. मृत महिलेचं नाव सय्यद नाजमीन फयाज असे आहे. ती टेस्ट ट्यूब बेबी उपचारासाठी आई हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती. तपासण्या करण्यासाठी तिला आत नेण्यात आले, मात्र अवघ्या 20 मिनिटात तिला व्हेंटिलेटरवर बाहेर आणण्यात आले. स्थिती गंभीर असल्याचं सांगत डॉक्टरांनी तातडीने दीप हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिला. मात्र तेथे पोहोचताच डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या घटनेनंतर नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये गोंधळ घालत आक्रोश व्यक्त केला. त्यांनी मृतदेह थेट रुग्णवाहिकेतून पोलीस अधीक्षक कार्यालयात आणला. संबंधित डॉक्टरांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी शेकडो नातेवाईक आणि नागरिकांनी कार्यालयासमोर गर्दी केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी नातेवाईकांशी चर्चा केली. त्यांनी प्रथम मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात येईल, अहवालानुसार आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल, गुन्हा दाखल करण्यास पोलीस तयार आहेत असं आश्वासन दिलं. त्यानंतर मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यात आला असून शवविच्छेदन करून प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे खासगी रुग्णालयांमधील उपचार पद्धती आणि रुग्ण सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणात सर्वात गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. उपचारादरम्यान नक्की कोणती तपासणी केली जात होती हे पाहणं आवश्यक आहे. शस्त्रक्रियेसाठी भूल देण्यात आली होती का? भूल जास्त झाल्याने मृत्यू झाला का? की उपचारात गंभीर निष्काळजीपणा झाला, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.